मराठा आरक्षणाच्या GRच्या नंतर आक्रमक झालेल्या Laxman Hakeंना पैशांची ऑफर देण्याच्या बहाण्यानं फोनवरून शिवीगाळ करण्यात आली आहे. या संभाषणाची कथित audio clip सोशल मीडियावरती viral होते. या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय आहे आणि यानंतर राजकारण नेमकं कसं रंगलंय बघूयात.
OBC नेते Laxman Hake पुन्हा एकदा वादात अडकले. हा वाद निर्माण झालाय तो एका फोन कॉलमुळे. ही audio clip नीट ऐका.
बोला ना.
तुमच्या संघर्षामुळं आज यश बघायला मिळतंय. तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज कसं आहे मग तुमचा गुगल पे PhonePe नंबर असेल तर डायरेक्ट त्याला UPI पण आपल्याला करता येईल.
नाही, राहू द्या. मी अकलूज परिसरात आलो तर आपण भेटू.
नाही, हे भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही UPIवर 1 लाखापर्यंतची अमाऊंट जाते की डायरेक्ट. तुम्ही कधी यायचा काय, आम्ही पण बाहेर पुण्याला असतो.
ऐका ना, ऐका, माझं अकाउंटच नाही, अकाउंटला मी पैसे घेत पण नाही.
हां सर बोल. हं.
ते माझा मित्र आहे, ड्रायव्हर आहे, अकाउंट दिलाय तुम्हाला.
हां हां. बरं बरं बरं.
हं?
तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय, आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतात.
काय करता आपण?
हां, भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते.
काय करताय? काय करताय?
तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय, सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय, लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला? जनाच्या मानाची समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय, एवढं जरांगेला बोलताय, सुपाऱ्या घेताय, मानाच्या नानाची लाज कशी वाटत नाही रे तुला? शहाजी बापूच्या विरोधात उभा राहिला, 200 मतं पडली, तुझी अवकात नाही, तू समाजाच्या विरोधात काम करतो, जनाच्या ना मानाची तरी वाटू दे. हा.
मराठा आरक्षणाचा नवा GR निघाल्यानंतर Laxman Hake चांगलेच आक्रमक झालेले दिसले. मात्र हाकेंना पैशाची ऑफर देण्याच्या बहाण्यानं कुणा अज्ञातानं हा एक phone call केला आणि त्यांना शेवटी शिव्यांची लाखोली वाहिली. या संभाषणाची कथित audio clip social media चांगलीच viral झाली आणि एकच चर्चा रंगली. मात्र Laxman Hakeंनी हा सगळा बदनामीचा डाव असल्याचं म्हटलंय.
त्याच माणसाला खरं प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही यांना ठरवून बदनाम करण्याचा हेतू आहे का? कारण मी तर त्यांना पैसे मागायला फोन नाही केला. त्यामुळं हेतू कुणाचा, हेतूविषयी माझ्या हेतूविषयी शंका घेण्याऐवजी त्या पैसे देऊ करणाऱ्या माणसाचा हेतू काय होता, तर Laxman Hakeला बदनाम करणं. आणि वारंवार हे प्रयोग झालेले आहेत, त्यामुळं Laxman Hakeची चळवळ थांबणार नाही. Laxman Hake जे OBC भटके विमुक्त जाती जमाती SBC संदर्भात जे प्रश्न उपस्थित करतायत, त्यांचं आरक्षण गेल्याबद्दल जे आंदोलन उभं करतायत त्या आंदोलनाला बदनाम करणं, कारण Laxman Hakeला बदनाम करा मला काही फरक पडणार नाही.
दरम्यान viral audio clip नंतर काँग्रेसच्या vijay wadettiwarांनी मात्र हाकेंची पाठराखण केली आहे.
एखादे चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे ओबीसीचा, तो नेता फिरतोय Laxman Hake मोठमोठ्या सगळीकडे त्याला सभेला लोक बोलवत आहेत आणि काम करत असताना एखादी जर माणूस म्हणतो की तुम्हाला मदत करायची आहे तर कोण नाही म्हणणार? काय फुकट झालंय काय? मग हे एवढे जे आंदोलन झाले सगळ्यांचे, यांनी काय पैसे घेतले नाही काय? बिना पैशानं आंदोलन केले काय बाकीच्यांनी? त्या लक्ष्मणला बदनाम करण्यापेक्षा.
ते पूर्वी ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करत होते. ते करत असताना त्यांनी माळी समाजाबद्दल काहीतरी फार खालच्या लेवलला जाऊन बोललं असं आम्हाला व्हिडिओच्या मदतीने तिथं कळलं. नाही तर एखादा इतर समाजाला कमी दाखवण्याचा प्रयत्न तिथं केला. आता पैसे देवाणघेवाणचा जो मुद्दा जर तिथं आला असेल तर कुठं ना कुठे सरकारने ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आमचं हेच मत आहे.
ही सगळी चर्चा सुरू असताना तिकडे मराठा आंदोलक manoj jarange patilांना या संदर्भात पत्रकारानं प्रश्न विचारला.
ते कसल्याला महत्व देत नाहीत आपण, ते लोक ओळखून घेतात, त्यांच्या समाजाचे ओळखून घेतात, गरीब ओबीसी ओळखून घेतात, मराठे सगळे जनता ओळखून घेते काय ते. ते कसल्यावर बोलत नाहीत आपण, कुणाला महत्व देत नाहीत बाबा, कसल्याला काय महत्व द्यायचं? जाती जाती तेढ निर्माण करणाऱ्या लोकांकडे आपण लक्ष देत नाही, जातीवाद करणाऱ्याकडे लक्ष देत नाही.
ही audio clip कुणी viral केली, हाकेंशी बोलणारी आणि त्यांना 1 लाख रुपये पाठवतो म्हणून सांगणारी ती व्यक्ती कोण होती हे अजून समोर आलेलं नाही. मात्र audio clip viral झाली आणि Hake पुन्हा वादात अडकले. Bureau report, ABP Majha.